माझ्यात सांगायचे जमलेच ना मला कधी. माझ्यात मी जमलेच ना मला कधी.
तर मित्रांनो, आत्ता जे काय डेमोमध्ये व्हिडिओ बघितला आहे ते तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जराशी जरी तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करून नक्की टाकायचा आहे, कारण तुमचा भाऊ म्हणजे अशा प्रकारे टॉप लेवलमध्ये काहीतरी नवीन तुम्हाला या चॅनलवरती शिकवत असते डेली. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे काही यूज केलेलं मटेरियल आहे मित्रांनो, ते या व्हिडिओच्या तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इझिली प्रकारे भेटून जाईल. आणि त्या मटेरियलला एक पासवर्ड दिलेला आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहायचं. आणि त्या पासवर्ड जे काय आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये कोठं पण दिसू शकतो, त्यामुळे न स्किप करता सर्व जे काय व्हिडिओ बघायचा आहे. आणि जे काय एडिट कसा करायचा काय नाही विषय ते पण तुमचा भाऊ एकदम डिटेलमध्ये शिकवेलच, काय विषय नाही ते. तर चला मग लगेच आपण आता जे काय आजचा व्हिडिओ आहे ते सुरुवात करूया. तर सर्वात काय करायचं आहे, जे काय अलाइट मोशन आहे हे जर तुमच्याकडे नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला दिलेलं आहे. टेलिग्राम चॅनलची जे काही लिंक आहे ते या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला इझिली प्रकारे भेटून जाईल. तर सर्वात आधी इथून अलाइट मोशनला ओपन करायचं आहे आणि जे काय बीटमार्क आणि जे काय शेकीपर जे डायरेक्ट आहे पिक्सेलच्या लिंक आहे तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. त्याच पिक्सेलच्या लिंकला पासवर्ड आहे, त्यामुळे न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी जे काय आहे आपल्याला अशा प्रकारे बीटमार्कला ओपन करायचं आहे. आता बीटमार्कमध्ये एक फक्त ग्रुप तुम्हाला मी बनवून दिलेला आहे, आता बाकीचा आपल्याला एडिट करायचा आहे. तर तुम्हाला एकदम डिटेलमध्ये सांगेल, काय विषय नाही, फक्त या व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. आता सर्वात आधी काय करायचं, प्लसच्या ऑप्शनवरती क्लिक करा, मीडियामध्ये जा, तिथून कोणता पण एक फोटो तुम्ही अशा प्रकारे सिलेक्ट करायचा आहे. एवढे 3 लाईनवर क्लिक करून फुल कॉन्सेंट एरियावरती क्लिक करायचं आहे. आता काय करायचं आहे, पुढच्या बीटला जायचं आहे आणि ज्या काय एक्स्ट्रा पार्ट होता ते कट मारून घ्यायचं आहे आणि याला काय करायचं अशा प्रकारे बॅकग्राऊंडला घेऊन यायचं आहे. तर एवढं काम झाल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, इथून एकदा प्लसच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, इथून कोणता पण एक फोटो घ्यायचा आहे. अशा प्रकारे फोटो घेतल्यानंतर काय करायचं आहे, पुढच्या बीटला जायचं आहे, इथपर्यंत वाढून घ्यायचं आहे फोटोला. एवढं वाढून घेतल्यानंतर आता काय करायचं आहे, बरोबर आपल्याला 1.15च्या बीटला यायचं आहे डबल आणि प्लसच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. इथून एक तुम्हाला मी व्हिडिओ देईल, ते व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ॲड केल्यानंतर काय करायचं, डबल ते एकदा व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, इकडे जे काय पाठवत आहे ते कट मारून घ्या आणि त्यानंतर इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करा, ॲड इफेक्टमध्ये जा, इथून काय करा क्रोमा की हा इफेक्ट तुम्हाला इथं 2 नंबरला भेटून जाईल. इथं 2 नंबरला नाही भेटला तर वरती क्रोमा की इफेक्ट जे काय सर्च मारू तुम्ही घ्यायचं आहे आणि त्यानंतर स्टँडर्ड सेटिंगमध्ये क्लिक करायचं आहे. तर आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं, जे काय वरची पट्टी आहे ती आपल्याला थोडीशी अशा प्रकारे वाढवायची आहे, म्हणजे जे काय आपले जे काय बॅकग्राऊंड आहे ते निघून जायला पाहिजे म्हणून अशा प्रकारे करून घ्या. मी जशा प्रकारे करत आहे तशा प्रकारे तुम्ही पण. तर अशा प्रकारे जे काय आपण वाढून घेतलेलं आहे, अजून थोडंसं वाढून म्हणजे एकदम डिटेलमध्ये दिसून जाईल. तर आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं, जे काय आता इथं फोटो ॲड केला खाली आणि जे काय वरती व्हिडिओ ॲड केला त्या दोन्ही याला अशा प्रकारे सिलेक्ट करायचं आहे. इथं वरी तुम्हाला 3 ऑप्शन भेटून जातील. तर इथं आपल्याला काय करायचं आहे, एकदम 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर यावरती क्लिक केल्यानंतर एकदम टॉप लेवलमध्ये अशा प्रकारे दिसून जाईल.
तर आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं आहे, जे काय आत्ता ग्रुप आपण एडिट केलेला आहे त्या ग्रुपवरती एकदा क्लिक करायचं आहे, या डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, कॉपी लेअरवरती क्लिक करायचं आहे. आणि आता काय करायचं आहे, पुढच्या बीटला जायचं आहे, याचा जे काही एक्स्ट्रा पार्ट होता इथून कट मारून घ्यायचा आहे. असं प्रकारे बारीक करतो मी, तुम्हाला डिटेलमध्ये दिसेल एकदम. बघू शकता अशा प्रकारे जे काही एक्स्ट्रा पार्ट होता याचा कट मारून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं, डबल या डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, पेस्ट लेअरवरती क्लिक करायचं आहे, जे काय पुढच्या बीटला जायचं त्यानंतर इथून पण जे काही एक्स्ट्रा पार्ट होता आहे ते कट मारून घ्यायचं आहे. आणि आता इथून काय करायचं आहे, एडिटमध्ये जायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये, आणि जे काय इथला फोटो आहे ते आपल्याला चेंज मारून घ्यायचा आहे, ते फोटो डिलीट करायचा आहे, प्लेच्या क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे, इथून जे काय तुमचा दुसरा फोटो ॲड करायचा आहे. आणि याला काय करायचं आहे, जिथपर्यंत आपला वरचा व्हिडिओ आहे तिथपर्यंत अशा प्रकारे वाढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे जे काय आता आपले दोन ग्रुप एडिट झाले. तर अशा प्रकारे आता इथून डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करून पेस्ट लेअरवरती क्लिक करायचं, जे काय आपला व्हिडिओ आहे ते पेस्ट होत राहील. आणि जे काय याचा एक्स्ट्रा पार्ट होत आहे ते कट मारून घेत राहायचं आहे. आणि जे काय आता आपण हे केलेलं आहे, समजा काय म्हणतात ते ग्रुप केलेला आहे आता पेस्ट आहे, त्यावरती क्लिक करायचं, एडिट ग्रुपमध्ये जाऊन जे काय इथला फोटो डिलीट मारायचा आहे. आता इथून अशा प्रकारे फोटो चेंज करत जायचे आहे. जशा प्रकारे मी करताय भावना तशा प्रकारे तुम्ही पण करायचं आहे, स्टेप मिस नाही करायचे, एकदम टॉप लेवलमध्ये तुम्हाला सगळं समजेल. तर अशा प्रकारे जे काय तुम्ही एवढं काम करून घ्यायचं आहे. आता हे स्टेप तुम्हाला समजलीच असेल, पेस्ट लेअरवरती क्लिक करायचं, एक्स्ट्रा पार्ट इथून कट मारून घ्यायचं आहे. आणि तुम्ही एडिट ग्रुपमध्ये जाऊन यातला जे काय फोटो तुम्ही डिलीट मारून येतो तुम्ही तुमचा फोटो चेंज मारून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. तर अशा प्रकारे फोटो चेंज मारून घ्या. आता फोटो चेंज केल्यानंतर आता एक राहील आहे, हे पण करून दाखवतो आपण, काही विषय नाही. तर इथून पेस्ट लेअरवरती घ्या. अशा प्रकारे जे काय तुम्ही हे सगळे ग्रुप आता एडिट करून घ्यायचे आहे. एवढे एडिट करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, एकदम आता बॅकग्राऊंडला आपण एक फोटो ॲड केलेला आहे, ते फोटो इथून वाढून घ्यायचा आहे बरोबर आपला 11.5 पर्यंत. एकदम आधी व्हिडिओ, सॉरी भावांनो, हे एकदम पहिला फोटो आहे ते आपल्याला इथंच राहू द्यायचा आहे, याचा काही विषय नाही. तर इथून आपल्याला 1.5च्या बीटला जायचं आहे, डबल पलकच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, डबल एकदा मीडियामध्ये जायचं आहे. आता इथून दुसरा एक फोटो ॲड करा तुम्ही, वर 3 लाईनवर क्लिक करा, फुल कन्स्ट्रक्शन एरियावरती क्लिक करायचं आहे. आता या फोटोला काय करायचं आहे आपल्याला बरोबर 11.16च्या बीटला यायचं आहे आणि इथपर्यंत वाढून घ्यायचं आहे. इथपर्यंत वाढून घेतल्यानंतर काय करायचं आहे, डबल त्या ग्रुप फोटोवरती एकदा क्लिक करायचं आहे आणि हा फोटो आपल्याला बॅकग्राऊंडला घेऊन यायचा आहे पुन्हा एकदा अशा प्रकारे. एक अशा प्रकारे केल्यानंतर आता टॉप लेवलमध्ये आपल्याला जे काय आता अशा प्रकारे दिसून जाईल. तर आता काय करायचं आहे आपल्याला 11.16च्या बीटला यायचं आहे, इथून पलकच्या क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. इथून जे का पुढचे दोन फोटो आहे ते दोन्ही फोटो आपण अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे आहे, जशा प्रकारे मी करताय तशा प्रकारे. तर अशा प्रकारे हे पहिला झालेला आहे आणि इथून एक आपण दुसरा पण करून घेऊ. तर अशा प्रकारे जे काय दोन फोटो तुम्ही ॲड करून घ्यायचे आणि फुल कास्टिंग एरिया करून घ्यायचं आहे. आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं आहे, डबल आपल्याला 11.16च्या बीटला यायचं आहे, पलकच्या ऐंशी क्लिक करायचं आहे, डबल एकदा मीडियामध्ये जायचं आहे. याच्यात एक दुसरा एक मी व्हिडिओ देईल, सॉरी याच्यात व्हिडिओ टाकायचा राहिला आहे, पण मटेरियलमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करून देईल ते व्हिडिओ, काही विषय नाही. तर मी काय करतो, दुसऱ्या फोल्डरमध्ये आपण बहुतेक गणपती बाप्पाच्या मटेरियलमध्ये दिलेला आहे, तर आपण याच्यातला हे व्हिडिओ मी देईल तुम्हाला या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हे व्हिडिओ ॲड करायचं आहे. आणि मूळ राशीच्या याच्यात जायचं आहे, रोटेटच्या ऑप्शनवरती 2 नंबरचे जे काय रोटेटचं ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. आणि इथून काय करायचं आहे, प्लस आपल्याला 90 डिग्री करून घ्यायचं आहे याला बरोबर अशा प्रकारे मी करताय तशा प्रकारे. त्यानंतर काय करायचं आहे, वरी 3 लाईनवर क्लिक करायचं आहे, फुल कॉन्स्टिंग एरियावरती क्लिक करायचं आहे डबल एकदा. त्यानंतर ब्लँडिंगच्या याच्यात जायचं आहे आणि इथून लाईटिंगच्या याच्यात यायचं आहे आणि जे काय इथून लाईटिंगच्या याच्यात एकदम शेवटला जे काय हे इफेक्ट दिसून जाईल त्यावरती क्लिक करायचं आहे, म्हणजे काय एकदम टॉप लेवलमध्ये अशा प्रकारे दिसून जाईल. आता त्यानंतर काय करायचं आहे, त्याच व्हिडिओवरती एकदा क्लिक करा द्यायचं, या डब्याच्या असेल क्लिक करा, कॉपी लेअरवरती क्लिक करा आणि त्यानंतर जे काय पुढच्या बीटला जाईल एक्स्ट्रा पार्ट होता ते कट मारा डबल या डबल ऑप्शन क्लिक करून पेस्टला आता इफेक्ट लेअरवरती क्लिक करून हे डबल जे काय आपला व्हिडिओ आहे ते पेस्ट करून घ्यायचं आहे. तर आता एवढं काम केल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, आता इथून बॅक यायचं आहे. आता इथून बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, डबल शेकी इफेक्टला आपल्याला ओपन करायचं आहे. तर आता शेक इफेक्टला ओपन केल्यानंतर जे का पहिल्या फोटोला इफेक्ट आहे ते कॉपी करायचं आहे. त्यासाठी एकदा फोटोवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून थ्री लाईनवर क्लिक करून कॉपी पेस्ट करून घ्यायचं आहे. तर कॉपी पेस्ट केल्यानंतर इथून बॅक येऊन बीट मार्कला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. आता बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं, जे का पहिला फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे, इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून थ्री लाईनवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. म्हणजे असं टॉप लेवल हो, टॉप लेवलमध्ये बघू शकता अशा प्रकारे इफेक्ट लागून जाईल. त्यानंतर डबल एकदा इथून बॅक यायचं आहे, डबल एकदा शेक इफेक्टला आपल्याला ओपन करायचं आहे. आता जे काय दुसऱ्या फोटोचा इफेक्ट आहे ते आपल्याला इथून कॉपी करून घ्यायचं आहे. दुसऱ्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर डबल एकदा इथून आपल्याला बॅक यायचं आहे आणि बीट मार्कला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. तर आता बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, जे काय तर बॅकग्राऊंडला फोटो ॲड केलेला होता आपण म्हणजे 1.5च्या बीटपासून आणि त्या फोटोला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. म्हणजे समजा तुम्ही दुसरा फोटो पण म्हणू शकता, हे पहिला झाला आणि दुसरा म्हणू शकता. तर या फोटोवरती हा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर डबल एकदा त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, ब्लेंडिंगच्या ह्याच्यात जायचं, वरती जे का पट्टी दिसेल इथून आपण थोडीशी मायनस करून घ्यायची आहे. मी 64 घेऊन ठेवून घेतलेली आहे, तर तुम्ही तुमच्या फोटोप्रमाणे ठेवून घ्यायची आहे. तर आता एवढं काम केल्यानंतर आता काय करायचं आपल्याला इथून डबल एकदा बॅक यायचं आहे आणि शेक इफेक्टला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. तर आता शेक इफेक्टला ओपन केल्यानंतर काय करायचं, जे का आता दुसऱ्या फोटोचा इफेक्ट म्हणजे जे काय शेवटचा फोटोचा इफेक्ट आहे ते इथून कॉपी करून घ्यायचा आहे, जशी आपण आधीची इफेक्ट कॉपी केली तशा प्रकारे. त्यानंतर इथून बॅक येऊन बीट मार्कला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. नंतर आता बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं आपल्याला बरोबर 11.16च्या बीटला यायचं आहे. जे ज्यातले काय जे पुढचे दोन फोटो आहेत त्या दोन्ही फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे आहे. तर आता हे पहिला झालेला आहे आणि हा दुसरा झालेला आहे. जवळपास आपला बघू शकता अशा प्रकारे जे काय या दोन्ही फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आता पेस्ट करून घेतल्यानंतर या व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं डबल एकदा फ्लेक्सची क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं, जे का फोल्डरमध्ये मी बॉर्डर दिलेली आहे बॉर्डर ॲड करायची आहे, म्हणजे टॉप लेवलमध्ये व्हिडिओ दिसेल त्यामुळे बॉर्डर नक्की ॲड करायची आहे. त्यानंतर ब्लेंडिंगच्या ह्याच्यात जायचं आहे, लाईटिंगच्या ह्याच्यात येऊन स्क्रीनवरती क्लिक करायचं आहे. आता या बॉर्डरला काय करायचं आहे, इथून शेवटपर्यंत आपल्याला वाढून घ्यायचं आहे. त्यानंतर जे काही स्क्रीनवरती एकदम स्टार्टिंगला टॉप लेवल व्हिडिओ बघला तेच आपला एकदम टॉप लेवलमध्ये बनून झालेला आहे. सगळी स्टेप बाय स्टेप मित्रांनो तुम्हाला सांगलेलंच आहे, काही विषय नाही. व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये मग सांगून जा. अशाच प्रकारे टॉप लेवलमध्ये एडिटिंग शिकायची असेल तर आपलं चॅनल नक्की ओपन करा आणि जे का बाकीचे ट्युटोरियल आहे ते नक्की बघा. तर मग भेटू एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या जे चॅनलचे जे का बाकी व्हिडिओ आहे ते बघत राहा आणि जे काय टॉप लेवलची एडिटिंग नक्की करायला शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.